नमस्कार, HINGNA WARTA NEWS CHANNELमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हिंगण्यातील हिंगणा तहसील कार्यालय येथे माहिती अधिकार दिन दिवसानिमित्ताने माहिती अधिकार कायद्याचा प्रशिक्षण कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्यानं तहसीलदार, नायब तहसीलदार आणि मंडळ अधिकारी तथा तलाठी हे सगळे उपस्थित होते. आणि यावेळी अ, दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस राज्य पातळीवर प्रतिवर्षी माहिती अधिकारी म्हणून साजरा करण्यात येतो आणि या दिवशी म्हणजे अ, विविध कार्यक्रम राबविले जातात. या अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या निमित्तानं माहिती का अधिकार दिवसाच्या अम, निमित्ताने म्हणजे त्याचे औचित्य साधून आज स सत्तावीस सप्टेंबर रोजी हिंगणा तहसील कार्यालयात माहिती अधिकार दिवस दिवसाच्या औचित्य साधून माहिती अधिकार कार्याची जनजागृती आणि प्रशिक्षणचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमा कार्यक्रमामध्ये माहिती अधिकार हक्क मंचाचे स संस्थापक अध्यक्ष राजेश एन ठाकूर प्रामुख्याने उपस्थित होते. त्यांनी माहिती अधिकार कायद्याबद्दल प्रशिक्षण देत विविध कायद्याबद्दल सविस्तर माहिती दिली आणि प्रश्नमंजुषा असलेल्या अ, सग सर्व अधिकाऱ्यांची सगळे उत्तर दिले आणि त्या या प्रशिक्षणाची पुढील पूर्ण कारवाई कशी झाली ती बघा. संघटना आहे जनसमर्पण कल्याणकारी संस्थेच्या वतीनं, त्याचा संस्थापक अध्यक्ष आहे. आज अ, इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे अ, आपले जे तहसीलदार आहेत सचिनजी कुमार साहेब यांनी यांनी यांना एक निवेदन दिलेलं होतं मी. आता उद्याला एक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला माहिती अधिकार दिवस साजरा होत असतो दरवर्षीला. तर तो माहितीचा दिवस असल्याने उद्याला चौथा शनिवार असल्याने आणि अ, कामाचा व्याप म्हणजे प्रशासनाला ते बघून अ, माननीय तहसीलदार साहेबांनी आज अ, हा एक ट्रेनिंगचा दिवस ठरवला आणि मला एक पत्राद्वारे त्यांनी म्हटलं की आपण अ, आपल्याला जे अ, माहितीच्या अधिकाराबद्दल जे काही माहिती आहे ते माहिती म्हणजे आपल्याला प्रशिक्षण रूपानं द्यायचे आहे. त्यांचा मान ठेवून मी आज इथे उपस्थित झालेलो आणि या यामध्ये आता आपल्या एक समक्ष गावनेताई आहेच, आपले नायब तहसीलदार आणि सर आहेत, यांना हे जनमाहिती अधिकारी झाले. तर सांगण्याचं तात्पर्य असं की एकोणवीस वर्ष झाले या कायद्याला, म्हणजे दोन हजार पाच म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पाच हा कायदा उगम झालेला आहे आणि उद्याला या एकोणीस वर्षात पदार्पण होणार आहे. आणि या कायद्याची जनजागृती अजूनपर्यंत प्रसा प्राधिकरणाचे जे जनमाहिती अधिकारी आहे, मानवी जनमाहिती अधिकारी आहे, प्रथम अपील अधिकारी आहे, यांना अजून ती माहिती नाही आहे की आपण माहिती आलेल्या अर्जाचे उत्तर कसं द्यायचे आणि माहिती कशी पुरवावी.
त्याचकरता मी आपल्याला सोप्या आणि एकदम अतिशय कागद प्रतीच्या रूपात देणार आहोत. तर त्याची जी दोन रुपये ए फोर साईज करता दोन रुपये शुल्क आकारण्या आकारण्या गरजेचे आहे आणि ए थ्री साईजसाठी तीन रुपये. तर असं आपलं जे काही आपल्याला अर्जदारांनी माहिती विचारलेली असेल आणि माहिती आपल्याला त्या पुरवायची असेल तर दहा दिवसाच्या आत त्याला आपल्याला शुल्क भरण्याचं पत्र म्हणजे देणे बंधनकारक आहे, असा शासन निर्णय आहे. आणि त्याचे त्याची अंमलबजावणी सुद्धा होण्याकरता वेळोवेळी सूचना सुद्धा देणे देण्यात आलेली आहे. प्राधिकरणाला, प्रत्येक प्राधिकरणाला कलेक्टर ऑफिसकडनं पण दिलेली आहे आणि आपल्या मंत्रालयाचे जे मुख्य सचिव आहेत त्यांनी सुद्धा या याबाबत अनेक वेळा म्हणजे त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. तरीसुद्धा आज परिस्थिती अशी आहे की अनेक लोकांना माहिती पुरविता येत नाही आणि ते माहिती आली की मग अर्ज आला की दादरून जातो की आपण कुठली माहिती द्यावी बा. तर आपल्याला बिलकुल घाबरायची गरज नाही आहे. एक बचाव सहाय्यक म्हणून मी आपल्याला एक संदेश देतो आहे. हा जो कायदा अतिशय चांगला कायदा आहे. या कायद्यामध्ये अर्जदार काही मागतो तर काही मागतो म्हणजे आपल्या संबंधित जो आहे म्हणजे टेबल आहे त्या टेबलच्या संबंधित त्यांनी माहिती मागली तीच आपल्याला द्यायची, वैयक्तिक माहिती आपल्याला द्यायची नाही आहे. आर टी I act आठ एक त्र अनुसार त्याला नाकारायची आहे. याबद्दल दोन जी आर शासनाने प्र प्रकाशित केलेले आहेत आणि ते दोन हजार सतराचा एक जी आर आहे आणि त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा स्पेसिफिक आदेश आहे की वैयक्तिक कोणाच्या नावाची जर माहिती मागत असेल अर्जदार ते आपल्याला पुरवणं बंधनकारक नाही. या व्यतिरिक्त आपल्याला अर्ज आल्यानंतर ऑनलाईन अर्ज करतात कोणी, त्याच्यामध्ये ऑनलाईन आपली वेबसाईट असेल किंवा पोर्टल असेल त्या पोर्टलमध्ये सुद्धा ते अर्ज मागवतात आणि माहिती माहिती आपल्याला पुरवणे ते भाग असतं. तर कधी कधी कसं असतं, आपल्याला कामाच्या व्यापामुळे मनुष्यबळ कमी असल्यामुळे आपण ते म्हणजे विसरून जातो म्हणजे माहिती द्यायला, आणि ते दहा दिवसात त्याला शुल्क भरण्याचा पत्रही देऊ नाही शकत आणि तीन दिवसात आपण माहिती पुरवू नाही शकत. तर ते सेक्शन आर टी ॲक्टमधला सात एकचा भंग होतो आपल्याकडे. तर अशा वेळेस काय करायचं, अर्ज आला तर आपल्या सहाय्यक जनमाहिती अधिकारी म्हणून जो कोणी आपल्या हाताखाली कनिष्ठ अधिकारी असेल त्याला कलम पाच पाच अनुसार मानवी जनमाहिती अधिकारी किंवा सहाय्यक जनमाहिती अधिकारी म्हणून त्याला आपण नमू हे करू शकतो आणि त्याला ती जबाबदारी आपण देऊ शकतो. तसेच सात एकचा पण होऊ नये याकरता तीन दिवसात अर्जदाराला माहिती पुरवणे अत्यंत आवश्यक आहे. या व्यतिरिक्त जर आपण तीस दिवसात माहिती नाही पुरवली तो प्रथम अपील दाखल करतो आणि प्रथम अपील दाखल केल्यानंतर तिथे आपल्याला आणि ते अर्जदाराला बोलवल्या जाते आणि तिथे पंचेचाळीस दिवसाच्या आत प्रथम अपिलाच्या अपिलाचा निर्णय देणे सुद्धा बंधनकारक आहे. त्याचं कारण असं की आलेले अपिलामध्ये पंचेचाळीस दिवस म्हणजे त्या पंचेचाळीस दिवसा आतमध्ये जर सुनावणी प्रथम अपील अधिकारी नाही घेतली तर आर टी ॲक्टमधील एकोणीस सहाचा भंग होतो आणि त्याच्यामध्ये आयोगांकडनं जो सेकंड अपीलला जर गेला तर कलम वीस दोन अनुसार शिस्तभंगाची कारवाई होतो आणि शिस्तभंगाची कारवाई जर झाली प्रथम अपील अधिकारीवर तर त्याची सेवा पुस्तिकाला नोंद, आणि सेवा पुस्तिकाला एकदा नोंद झाली आपल्या प्राधिकरणाच्या तर आपल्या वाढीव जो असतो इन्क्रीमेंट असतो आणि आपला प्रमोशन असतो तो थांब थांबवते. ते जो तुमचा सी आर असतो तिथे तो मोठा एक धप्पा लागून जातो. आपण माहिती किंवा प्रथम अपीलला उत्तर दिला जातो. तसंच माहिती अधिकारामध्ये सात एकचा भंग केला, माहिती नाही दिली तर पंचवीस हजारच्या जवळपास दंडात्मक कारवाई आयोग करणार. पनिशमेंट नाही, त्याला फक्त खारिज करता येते, त्याचा अर्ज खारिज करता येतो. आयोगचा आदेश आहे, त्या आदेश तुम्ही मॅडमला घेऊन जाणार आहे. तर त्याच्यामध्ये वारंवार एकाच विषयाची माहिती मागत असेल त्याचा अर्ज खारिज करण्याची तरतूद आहे, ती करते का?
असं असतं की त्याचं हा जो विषय आहे त्याचं समाधान तहसील लेवलला झालेला आहे.
काय म्हणतात?
त्याचा जो काही विषय असेल त्याच्याबद्दलची माहिती त्याला तहसील लेवलला मिळाली आहे. त्याच्या उपरांत सुद्धा तो माननीय जनमाहिती आयुक्ताकडे खंडपीठाकडे तो अपील करतो आहे आणि आपण तिथे गेल्यानंतर सांगतो आणि ते झाल्यानंतर ती अपील त्याची खारिज होते आणि तो पुन्हा इथेच अर्ज करतो त्याच विषयावर.
करू द्या.
तर अशा वेळेला काय करायला पाहिजे?
नाही, पण आपण ती अर्जाची माहिती पुरवलेली आहे, आपल्याकडे जे पुरावे आहेत ते पुराव्याचा संदर्भ घेऊन आणि काही शासनाचे आणि आयोगाचे आदेश आहेत त्याचा संदर्भ घेऊन ते त्याच्या अर्जाला खारिज करता येईल.
इथे खारिज केलं तर पुन्हा
नाही, माहितीचा विषय पाहिजे, माहितीचा विषय एकच असेल तर ती ही तरतूद एकच विषय असेल.
एकच एकच विषय विषय एकच असतो त्याचा. मग आपण त्याला तो त्या विषयाबद्दल माहिती पुरवल्यानंतर तो पुन्हा आयोगाकडे जाते की मला ही माहिती मिळाली नाही. आपण आयोगासमोर जाऊन सांगतो की आम्ही त्याला ही माहिती दिलेली आहे.
नाही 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 काही घाबरायची गरज नाही. आता आता जेमतेम संभाजीनगर औरंगा औरंगाबाद खंडपीठाने एक आर टी आय कार्यकर्ता तो जसे तुम्ही बोलले ना, इकडे जर त्या माहितीच्या अर्जामध्ये तो विषय टाकला आणि नंतर दुसऱ्या दुसरीकडे टाकतो तर तिथे का करता येतात? त्या आयोगने काय केलंय, त्याची वेगळ्या वेगळ्या प्राधिकरणामध्ये एकच विषय माहिती दिली आहे, त्याची एकत्र त्याची सुनावणी लावली आयोगनी, शंभर दोनशे केसेस एकत्र लावल्या आणि पूर्ण त्याला व्यापक जनहित साध्य होत नाही म्हणून त्याच्या अर्जाला खारिज केले. ते आदेश सुद्धा मी मॅडमला दिला.
तर तो अर्ज खारिज केला तर आपण त्या त्याच्यावरती काय ॲक्शन आहे?
त्याच्यावरती काय खारिज झाला ना तो, मग त्याचं समाधान नाही झालं.
तर ठीक आहे, खारिज केला म्हणजे तो लगेच पुन्हा त्याचा अर्ज खारिज केला पण लगेच पुन्हा एक अर्ज टाकून हे करेल.
हा नाही, पण त्याच विषयावर करत असेल तर खारिजच होते ना,
हो, त्याच विषयावर.
त्याच विषयावर जर तो अर्ज केला त्यांनी
खारिज होते ना.
नाही, मला मला हे म्हणायचं की त्यांच्यावरती काय बंधन आहे, त्यांच्यावरती काय बंधन आहे, त्यांच्यावरती काय कारवाई काय
ऑलरेडी त्याचा जन्म ऑलरेडी त्याच्यावर कारवाई
त्याच्यावर कुठली खारिज केल्या, हे बघा, त्याचे अर्ज खारिजच होऊ शकते.
व्यक्तिगत.
म्हणजे त्या आम्हाला त्रास देत आहे याच गोष्टीसाठी, म्हणून आपण
नाही
म्हणजे एक तर
अशा व्यक्तीवर
नाही
आपला वेळ जातो
काय करायचं?
त्रास देताय म्हणजे इन the sense तुम्हाला
त्याच्यामध्ये.
त्याला.
कुठली एकाच विषयाची माहिती जर वारंवार मागत असेल, त्याला जे सुप्रीम कोर्ट हायकोर्टचे जे जजमेंट झालेले आहे ते आधार देऊन आपल्याला निर्णयमध्ये प्रथम अपील अधिकारी खारिज करण्याचा अधिकार आहे.
अशा वेळेला काय म्हणजे काय नियम आहे?
तेच खारिज.
ते ते केलं असेल तर बरं आहे, नाही तर मग
किंवा सर यामध्ये बसा सर, आता आपला प्रश्न उत्तराचाच कार्यक्रम तर बसून आपण चर्चा करू सर.
हा चालेल चालेल चालेल.
आता जसं की वारंवार ती व्यक्ती अर्ज करत आहे आणि द्वितीय अपिलीय अधिकारी किंवा जसं आता खंडपीठाने, औरंगाबाद खंडपीठाने त्याचे सगळे अर्ज एकत्रित करून पूर्ण ते एकाच प्रकारचे असल्यामुळे आणि वारंवार आणि व्यापक स्वरूपाचा असले जो काही त्यांनी आदेश दिलेला आहे आणि त्याचा अर्ज त्यांनी खारिज केला, पण तरीही तो अर्जदार तोच विषय घेऊन पुन्हा त्याच जनमाहिती अधिकाराकडे अर्ज करत असेल तर त्या अर्जदाराला आपण आपला अर्ज द्वितीय अपीलीय अधिकारी किंवा औरंगाबाद खंडपीठ किंवा ज्या खंडपीठाने खारिज केलेला आहे असं कळून आपण तो अर्ज नस्तीबद्ध करू शकतो ना, जर तोच विषय असेल तर.
बरोबर. हा, ते ते तेच म्हणाले,
म्हणजे त्याला आपण एंटरटेन न करता आपण त्याला हे कळवू शकतो किंवा सदर विषयासंदर्भात आपल्या अर्जाच्या अनुषंगाने द्वितीय अपील झालेली आहे आणि माननीय आयुक्त महोदयांनी आपला अर्ज यापूर्वीच या विषयासंदर्भातील अर्ज खारिज केलेला असल्यामुळे या स्तरावर आपल्या अर्जावर कुठलीही प्रकारची कार्यवाही किंवा माहिती पुरविता येत नाही, करिता आपला अर्ज नस्तीबद्ध करण्यात येत आहे.
हीच प्रक्रिया आहे सर त्याच्यावर. माहिती अधिकारी व प्रथम अपील अधिकारी यांनी करायची प्रक्रिया याच्यामध्ये माहिती पुरविणे गोपनीय कारण देता येणार नाही, अपवाद कलम आठ, माहिती विहित मुदतीत पुरविणे तीस दिवस, हे पूर्ण डिटेल्स आहे. या व्यतिरिक्त हे आठ पानाचा पूर्ण प्रक्रिया आहे जनमाहिती अधिकारी प्रथम अपील अधिकारी. या व्यतिरिक्त हा माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील तरतूद व्यापक जनहिताशी संबंध नसलेली वैयक्तिक स्वरूपाची माहिती न पुरवण्याबाबत हे सुप्रीम कोर्टाचा आणि सी I सीचा हा जजमेंट आहे.
अधिकाराकडे अर्ज
इथे शासन निर्णयमध्ये आलेला हे.
त्याच्याकडे माहिती असेल तर आपल्याकडे नाही तर शासनाकडून घ्या, गोष्ट नाही.
या व्यतिरिक्त माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती मागविणाऱ्या अर्जदाराकडून प्राप्त होणाऱ्या अर्जाची वेगळी नोंदवही ठेवण्याबाबत हा सुद्धा सात नऊ दोन हजार सोळाचा एक शासन निर्णय आहे. त्याच्यामध्ये कशा कशा प्रकारे आपल्याला म्हणजे जनमाहिती अधिकाऱ्याने ठेवायची आहे, अर्जाची नोंदणी क्रमांक, अर्जदाराचे नाव, पत्ता, कोणाकडे अर्ज केला आहे, माननीय सर आणि
ते सगळं यामध्ये दिलेलं आहे.
हा हे पूर्ण डिटेल दिलेले आहे. आपण फी किती मागितली आहे पूर्ण पूर्ण दिलेली आहे. हे झालं.
सर.
आणखी मी थोडीशी ऑनलाईन आर टी आयद्वारे प्राप्त झालेले अर्ज विहित कालावधीत निकाली काढण्यासंदर्भात वीस दहा दोन हजार सोळाचा जी आर एस आहे. याच्यामध्ये पण ऑनलाईन पोर्टलमध्ये आपल्याला माहिती कशी पुरवायची, नोडल अधिकाऱ्यांना ते सूचना दिलेल्या आहेत शासनाने, त्या त्या हिशोबाने त्याला ही माहिती आपल्याला पुरवायची. आणि आणखी त्या व्यतिरिक्त माहिती अधिकार दोन हजार पाच अंतर्गत माहिती मागविणाऱ्या अर्जदारांना माहिती उपलब्ध करून देण्याबाबत दोन हजार पंधराचा एक जी आर आहे. ते कलम अनुसार दिलेलं.
पाचच्या कलमानुसार जे शासन निर्णय निघालेले आहे.
शासन निर्णय शासन आणि ही चारची तरतूद होणे गरजेची आहे. म्हणजे कलम चार हे दोन हजार सोळाच आहे, याच्यामध्ये होत नाही, आपण अपलोड नाही करत.
चार.
त्यानंतर तर तो पण शासन निर्णय आहे दोन हजार अठरा. आणि माहितीच्या शुल्काची रक्कम अर्जदारास टपाल खर्चासह, म्हणजे हे बघा दहा दिवसापर्यंत, म्हणजे दहा दिवसाच्या अर्ज आल्यानंतर पोस्टानं अर्ज आला किंवा प्रत्यक्षात अर्ज दिलं की दहा दिवसात त्याला म्हणजे आपल्याला शुल्क भरण्याची पत्र देणं बंधनकारक आहे. जसं शासन निर्णय आपण विलंब होऊन जातो कधी कधी. आणि एक आहे, एक मॅडमला मी पूर्ण सांकेतिक नंबर दिले आहेत, म्हणजे आपल्या ऑनलाईनमध्ये जे काही शासन परिपत्रक आहे सर्क्युलर आहे ते मी आपल्याला अवलोकन करून दिलेले आहे.
हा.
याच्यामध्ये आपल्याला सगळे अपडेट दिले. आपण सांकेतिक रिसेप्शनला गेलं साईटमध्ये तर हे सगळे जी आर आणि जी आर मध्ये सगळे शासन परिपत्रक जी आर मध्ये हे आहे.
काढता येईल.
जेव्हापासून जी आर
हे सर आर टी आयचं ऍक्टचं हे पुस्तक देत आहे.
हा हे हे पण फोटो आहे. नाही, ते जनहित आहे.
नॉमिनेशन फॉर्म मध्ये पण त्यांचे का मुस्लिम एखाद्या कॅटेगरी कलेक्शन
ते ते स्पेसिफिक नाव टाकून जर त्यांनी माहितीचा अर्ज केलेला आहे ती वैयक्तिक.
वैयक्तिक झालं. नॉमिनेशन इलेक्शन आहे, एखाद्या उमेदवाराला समजा फॉर्म भरला.
हा व्यापक जन्म ते व्यापक जनहित साध्य होते किंवा त्याला पत्र द्यायचं, ज्या ज्याच्या संदर्भात माहिती आहे ना त्याला पत्र द्यायचं, आपली माहिती आप असं असं अमुक अमुक अर्जाला आहे ते पुरवायचे. त्यांनी तो कन्सिडर झाला तर आपण त्याला माहिती.
जेव्हा डिस्पॅचला एखादा माहितीचा अधिकार येतो आणि तो त्यानंतर तो संबंधित बाबी किंवा जनमाहिती अधिकाऱ्यांकडे जातो, तर आपल्याला तीस दिवसात निकाल लावायचा, तर त्यांनी कोणतीही तारीख पकडायची त्या दिवशी प्राप्त झालेली आहे
हो बरोबर. नाही, ज्या दिवशी अर्ज आला की आपल्याकडे आवक जावकला ती तारीख पकडून तीस दिवस आणि ती तारीख पकडून नाही.
ती तारीख पकडायची.
आणि जर समजा तुम्ही हस्तांतरण केला आरटीआयच्या कलम पाच पाच अनुसार, म्हणजे समजा कोण्या दुसऱ्या टेबलची माहिती असेल तर मग त्याच्यामध्ये नमूद करायचं आपण आणि ती पत्र अर्जदाराला कळवायची.
नाही नाही, समजा आता कसं डिस्पॅचला ते चार पाच दिवस पडून राहणार, ठीक आहे, आणि मग नंतर आपल्याला मिळालं तर मग आपण आपल्याला जी प्राप्त तारीख आहे ती नाही टाकू शकत का तीस दिवसामध्ये?
हो बरोबर. नाही नाही नाही, कारण त्याच्याकडे ओशी असते ना.
तीच टाकावं लागेल.
जो अर्जदार आहे ते माहितीच्या अर्जावर आपण ओशी देतो, तो ओशीचा दिवस
म्हणजे जे कार्यालयामध्ये प्राप्त झाली तीस तारीख आम्ही पकडून तीस दिवसामध्ये निकाली काढायचं आम्हाला.
तीस तारीख. हो हो, तो तुमच्या इंटरनल कालावधीचं काय गेलेलं नाही या कार्यात.
तर तीस दिवसाचं आम्ही कसं नियोजन करायचं, आम्हाला याविषयी मार्गदर्शन द्या ना.
फक्त तीस दिवसामध्ये नियोजन मी तुम्हाला सांगितलं आहे की दहा दिवसात आपल्याला जसं आवक जावकला अर्ज आला, आवक जावकला अर्ज आल्यानंतर ती जे कोणी संबंधित व्यक्ती असेल आपल्या डिपार्टमेंट मधला ती पडताळणी करतात की हे
तो जनमाहिती अधिकाऱ्यापर्यंत
चला ठीक आहे, पाठ.
कुठल्या टेबलशी संबंधित माहिती आहे, है ना. तर ते दररोजच तुमचं चेकआउट असेल आलेली अर्ज, डाकेमधले आलेले दररोज ते काढून तर त्याच्यावर रिमार्क लिहून, म्हणजे समजा अमुक व्यक्तीच्या टेबलशी तुमची माहिती संबंधित आहे तर ते त्यांना हस्तांतरण होतो. आणि समजा त्याला मॅडमला वाटलं की मानवी जनमाहिती अधिकारी म्हणून त्याला, म्हणजे मुख्य जनमाहिती अधिकारी आपले नायब तहसीलदार झाले आणि मानवी जनमाहिती अधिकारी समजा मंडळ अधिकारी असेल किंवा कुठला अधिकारी असेल त्यांच्या हाताखाली जे काही वावरत असेल ते अधिकारी, तर कलम पाच पाच अनुसार त्यांना मानवी जनमाहिती अधिकारी संबोधन करण्याची तरतूद आहे आणि जे काही पनिशमेंट होईल ते मानवी जनमाहिती अधिकारी होईल.
ठीक आहे ना. आणि दुसरी गोष्ट, जर आपण त्याला तीस दिवसात माहिती नाही देऊ शकलो तर मग आपण त्याला का पत्र व्यवहार करायचा की आम्हाला आणखीन कालावधी लागेल?
हो, नाही नाही असं पत्र
नाही, पण बऱ्याच अं, जी माहिती असते ती खूप वर्षापूर्वी जर तुम्ही माहिती मागितली तर ती तीस दिवसात देतच ना.
नाही देत आहे. म्हणजे जास्त असते, जसं तालुक्याची माहिती मागत आहे.
वीस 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 वर्षाच्या पूर्वीची माहिती देता येईल
वीस वर्षाची आहे ना, नाही द्यायची ना. वीस वर्षापूर्वीची जर माहिती मागायची असेल तर ती आपल्याला वेळेवर उपलब्ध राहत नाही. आपल्याला रेकॉर्ड रूम मध्ये जावं लागते, कोतवालांची नियुक्ती करावी लागते, तेव्हा तेव्हा रेकॉर्ड संपतो.
तर आपण आपण काय करायचं, आपला हेतू तर माहिती द्यायचं असतं ना, तर आपण त्यांना एक पत्र द्यायचं, बा हा वीस वर्षापूर्वीची माहिती आहे तर याला या याला म्हणजे संकलन करायला वेळ लागणार आहे आणि संकलन झाल्याबरोबर आपल्याला माहिती पुरवते, तसं एक पत्र त्याला देऊन द्यायचं,
तेव्हा काय करायचं? हो, हा, ते लागणार. हा, बरोबर. हा,
मग त्यासाठी काही कलम नाही आहे ना?
म्हणजे दहा दिवसात नाही कारण नाही आपण देऊ शकतो, पण त्याला ते ते पत्र कन्सिडर होतो याच्यावर.
त्यासाठी कलम नाही.
म्हणजे ते तीस महिन्याच्या कालावधीमध्येच मोडेल, म्हणजे तुम्हाला तीस दिवसाच्या ह्याच्यातच तुम्हाला द्यावं
हा हा समजा तुमचे मग पस्तीस दिवस
हो,
लागेल.
झाले,
तर बरोबर आहे ना. तीस दिवसाच्या कालावधीमध्येच आपण त्यांना पत्र देऊन देणार का बाबा ही माहिती एवढ्या वर्षाची आहे, तिला शोधण्यासाठी थोडा विलंब होणार आहे.
संकलन करण्याकरता संकलित करण्याकरता शोधण्यास करता वेळ लागू शकतो, तर आपल्याला जशी संकलन झाली माहिती आपणास देण्याचा हेतू आमचं बिलकुल योग्य आहे, तर आपल्याला पुरविण्यात येईल आणि त्याची आपण प्रती मोजून त्याला शुल्क जमा करण्याचं पत्र द्यायचं आणि त्याच्या
हा, वेळ लागू शकतो. हा, हो, जेव्हा आपल्याला ते मिळाल्यानंतर, ते मिळाल्यानंतर पत्र देऊन द्यायचं ना.
हा मिळालं नाही पण त्याचं पण एक पत्र देऊन द्या.
मग म्हणजे तीस तीस दिवस लोटले तरी चालेल
तीस दिवसाच्या आतमध्ये
चालते, पाच दहा दिवस.
माहिती द्यायला. पाच. आता एक म्हणजे असं प्रकरण होतं, माहिती त्यांनी मागितलेली आहे, माहिती मागितल्यानंतर शोध घेतला, पण ती थर्ड पर्सनची होती, म्हणून आम्ही थर्ड पर्सनला पत्र दिलं की अशा अशा व्यक्तीने आपली माहिती मागितलेली वैयक्तिक स्वरूपाची आहे, त्याला द्यायची किंवा नाही.
बरं बरं बर
त्याची प्रतिलिपी त्याला पण दिलेली आहे आम्ही.
बरोबर बरोबर बरोबर.
पण आता ज्याला विचारलं की वैयक्तिक स्वरूपाची ही माहिती द्यायची किंवा नाही, पण त्याच्याकडनं अद्यापही आम्हाला काही कळवलेलं नाही होय किंवा नाही, हे आम्हाला आलेलं नाही.
आपण आपण त्यावेळी आपण त्या
पण इन बिटवीन आता त्यांनी काय केलेलं आहे, अपील टाकली आहे, प्रथम अपील,
हा आपण ते त्याला कळवलं ज्याची माहिती आहे, पण याला कळवलं नाही अर्जदार याला प्रतिलिपी दिली तर ठीक आहे, तो अपील आले तर तो जी आर जो आहे आठ
याला प्रतिलिपी दिली आहे.
हा हा अच्छा अच्छा.
जी तुम्हाला दिलेला आहे. ते आधार घेऊन म्हणजे थर्ड व्यक्ती ट्रस्ट व्यक्तीची माहिती आपल्याला पुरवता येते.
त्रयस्थ व्यक्तीची असते
आणि आम्ही ज्याच्या संबंधित माहिती होती त्याला पत्र दिलं होतं, त्याची प्रतिलिपी आता दिलं होतं, असं निर्णयामध्ये प्रथम
टाकावं लागेल. प्रथम अपीलीय निर्णयामध्ये या सगळ्या गोष्टी टाकाव्या लागेल.
ते जी आर पाहून येत आहे.
त्रयस्थ व्यक्तीची माहिती.
जी आर लिहिलं आहे.
आणखी प्रश्न?
ऑनलाईन जर आपल्याला अर्ज आला तर ईमेलद्वारे देता येते माहिती.
हा,
काय म्हणतात?
ईमेलद्वारे.
ईमेलद्वारे माहिती देता येते.
हो, ईमेलवाला देता येईल ना सर.
व्हॅलिड आहे.
हो,
त्यांनी ईमेल ॲड्रेस जर दिला असेल दिला असेल
ईमेल I D दिलाय का त्यांनी?
जर त्यांनी ईमेल I D आपल्याला दिले असेल तर ईमेल I डीवर सॉफ्ट कॉपी त्याला देता येईल.
भरपूर माहिती आहे, तुमची फाईल मोठी आहे, त्यांनी तुम्हाला माहिती पाहिजे. आता एवढी सारी फाईल झेरॉक्स करणे, त्याला पुरवणे, पण त्यातली त्याला कुठली कुठली पाहिजे आहे याचा बोध आपल्याला होत नाही. त्यामुळे त्याला आपण अवलोकनासाठी, निरीक्षणासाठी बोलवायचं, एक पत्र द्यायचं की सदर फाईल ही इतकी इतके पानांची आहे, आपल्या अर्जावरनं
अवलोकन अवलोकन
पण आपण पानाचा उल्लेख नाही करू शकत ना मॅडम.
नेमकं थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा ना मॅडम.
त्याच्यामध्ये लिमिटेशन आहे एक एक पानात येते.
नेमकी आपल्याला कुठली माहिती हवी आहे या आपल्या अर्जावरनं बोध होत नाही, त्यामुळे सदर नस्ती अवलोकनार्थ दिनांक रोजी या कार्यालयास उपस्थित राहावे
ते काही लिमिटेशन असेल ना, खूप मोठी फाईल आहे समजा हजार फाईल आहे, नाही अवलोकन ठीक आहे, पण त्यांनी जर माहिती त्याला लिमिट खूप आहे, किती पानापर्यंत त्याला देणार?
असं काही नाही, एकच विषयाची माहिती जास्त
असं त्यांना पत्र द्यायचं.
नाही, एकच विषयाची आहे, खूप मोठी माहिती आहे, त्याच्यात
ते आल्यावर त्यांना कुठली कुठली माहिती पाहिजे ते अवलोकन करून
हो ठीक आहे.
लिमिटेशन असेल ना, फी
सांगतात.
नाही, त्याला
द्यायची आहे
सांगितल्यावर मग त्याचे जेवढे
लिमिटेशन नाही नाही
असं नाही होऊ शकत.
पैसे होतील तेवढे पैसे त्यांना कळवायचे.
समजा हजार दोन हजार पानं आहे तर
नाही तर देता येईल ना, पैसे जमा करायचे, पैसे
त्यानंतर नक्की माहिती तयार करायची पैसे
हा नाही,
माहिती
जमा केल्यानंतर.
पैसे जमा करणं झालं बीपीएल साठी
नाही. बीपीएल साठी फक्त पन्नास पानाची माहिती नाही, त्याच्यामध्ये आहे का?
अच्छा पन्नासच ना
बीपीएल ला पन्नास पानापर्यंतच माहिती.
ते काय करतील, पहिले पन्नास माणसाची एक आरटीआय टाकतील, पुढच्या पन्नास माणसाची दुसरा आरटीआय टाकतील.
दुसरा अर्ज टाकते.
आणखी एक विषय असा आहे, आपल्याला मी
लवकर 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 लवकर.
पंधरा पानं एक एक पानावर
एक आणखी एक विनंती करू इच्छितो.
एक मिनिट.
पानापर्यंत दुसऱ्या वेळेस त्या पानावर.
उद्या माहिती अधिकार दिवस आहे आणि भर भरपूर जे कार्यालय जे आपले तलाठी कार्यालय तिथे माहितीचे अधिकार ते फलक नाही आहे, त्यांच्यावर जनमाहिती अधिकाऱ्याची नावं नाही, प्रथम अपील अधिकाऱ्याची नावं नाही, ते असणं फार गरजेचं आहे.
आहे सर,
भरपूर म्हणजे मी बघितले, आता मी एक संपादक वृत्तपत्राचा असल्याने माझी जास्त धावपळ असते, तर मी बघितले की अनेक जे कार्यालय एक तर शासन तुम्हाला कार्यालयाची तरतूद करून देत नाही. एका रूममध्ये मी आता एक बघितलं वर्धाला तुमचं तलाठी कार्यालय, एका रूममध्ये कमीत कमी पूर्ण अभिलेख भरून आहे आणि ती रूम म्हणजे आठ बाय आठची. तर ऍक्च्युअल मध्ये माझं एकच म्हणणं आहे की एक फलक तरी असावा आणि आपल्या आपल्या तहसील कार्यालयामध्ये आहे आणि कलम चार एक मध्ये आपण जे नागरिकाची सनद जी आहे देणे ती पण
आहे सर, आहे आहे सर, आहे आहे. नागरिकाची सगळं माहिती अधिकारांचा बोर्ड सगळं म्हणजे आपण लावलेले आहे पूर्ण, म्हणजे प्रवेशद्वारावरच एंट्री करतात. इव्हन आपण आपल्या इथे आपल्या तलाठ्यांचे, मंडळ अधिकाऱ्यांचे मोबाईल नंबर सुद्धा साचे वाईज आपण लावतो.
हा, मोबाईल.
ते आपण सीसीटीव्ही चालू करप्ट होऊन जातो. डेटा आपल्याकडे रिट्राय होत नाही
नाही, डीव्हीडी करतो ना.
होतो. डीव्हीआर डीव्हीआर समजा पकडा सीसीटीव्हीचा आपल्याला मागितलं,
तेच तर म्हटलं ना.
सीसीटीव्हीचं रेकॉर्डिंग आहे त्यामध्ये आणि मग तो करप्ट झाला, तो ओपनच होत नाही.
बर बर
या केसमध्ये काय करावं? ते दुरुस्त करायला साधं मग काय करावं?
याच्यामध्ये आपण काहीच नाही करू शकत. आपल्याकडे उपलब्ध असलेली माहिती पुरवायची आहे ना.
उत्तर उत्तर काय द्यावं त्याला?
ते उपलब्ध आमच्याकडे उपलब्ध नाही आहे माहिती.
आहे परंतु ते रिट्राय होत नाही.
एकच शब्द टाकायचा, आपण दिलेल्या विषयाची माहिती आमच्या रेकॉर्डला उपलब्ध असल्यामुळे आपल्याला माहिती पुरवणे पुरवता येत नाही. हा फक्त द्यायचा त्यांना.
फक्त व्यापक जनहित करता माहिती मागत असेल तरच द्यायची,
हा, व्यापक म्हणजे जनहितशी संबंधितच माहिती आपल्याला द्यायची, वैयक्तिक माहिती बिलकुल नाही द्यायची.
बाकी व्यक्तिगत एखाद्या
सगळे चुकायची देता येईल का?
टिप्पणीची माहिती देता येईल?
नाही, कार्यालय टिप्पणीची म्हणजे वैयक्तिक विषय विषय बघू.
नाही, जर एखाद्या व्यक्तीची, जसं आम्ही एखादा विषय आला आणि आम्ही टिप्पणी जी तयार करतो, जी अधिकाऱ्यांची आणि आमच्या सहीची असते, आणि एखाद्या व्यक्तीने ती मागितली तर मग आपण ती देऊ शकतो का?
माहितीचा विषय म्हणजे टिपण्या म्हणजे टिपण्या जे झालेले आहेत ते व्यापक व्यापक जनहित म्हणजे तो विषय
नाही, जर असं आलं तर मग आम्ही काय करतो?
साध्य.
असेल तर देता येईल मॅडम.
देता येईल का टिप्पणी?
हो हो, वैयक्तिक नाही देता येईल.
ते जर टिप्पणी ती वैयक्तिक असेल तर देता येईल.
जर नाईन डबल एट
सर, बीपीएल धारकांना किती तास अवलोकन फ्री द्यायचं?
पन्नास पन्नास पान
नाही नाही, अवलोकन फ्री किती तास द्यायचं?
अवलोकन पहिला तास फ्री असतो, त्याच्यानंतर नाही.
आणि नंतरचे नंतरचे शुल्क किती?
त्याची नंतरची शुल्क आकारणी आहे ते करायची सात पद्धती. नाईन डबल एट, माझा नंबर लिहून घ्या, nine double eight double one
Nine eight
nine double eight double one zero eight double four eight.
nine double eight.
आणि दुसरा एक आणखी नंबर लिहून घ्या, nine three seven three two one three six two four three six two four nine three seven three two one three six two four. आपल्याला कधीही माझ्या या मार्गदर्शनची गरज भासल्यास निस्वार्थ निःशुल्क तुम्हाला मार्गदर्शन मी देईन. तुम्ही कधीही मला फोन करा. आणि जे शासनाची निर्णय आहे आणि वेळोवेळी जे अमेंडमेंट झालेले आहे कोर्टाचे ते सुद्धा सगळे मटेरियल्स आपल्याकडे अवेलेबल आहे, ते सुद्धा मी आपल्याला पुरवेन. कधी मला कॉल करा, तुम्हाला व्हॉट्सअप ईमेलद्वारा ते देईन. माझा नंबर तुम्ही सेव्ह करा.
माहिती मिळविण्यासाठी एक प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केला आहे इथे. या प्रशिक्षण कार्यक्रमात श्री राजेश एन ठाकूर साहेब, संस्थापक अध्यक्ष, माहितीचा अधिकार हक्क मंच हे आपल्याला माहिती देण्याकरिता उपलब्ध झाले. त्यांनी बरीच चांगली माहिती आपल्याला येथे दिली. त्यातल्या त्यातच त्यांनी विशेष म्हणजे माहिती अधिकार अधिनियमाचं पुस्तक आपल्या कार्यालयात उपलब्ध करून दिली.
त्यातल्या त्याच अधिनियमाची त्यांनी तयार केलेली विथ सगळे जी आर, कोर्ट ऑर्डर्स हे लावून सुद्धा एक छोटी पुस्तिका सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. या पुस्तिकेचे एक पी डी एफ करून मी आपल्या ग्रुपवर टाकेल, जेणेकरून सर्वांना याच्याबद्दल माहिती मिळेल. सर आज आपल्या इथे आले, त्यांनी एक फार छान माहिती आपल्याला दिली. बऱ्यापैकी आपल्याला ज्या काही शंका होत्या त्या आपण त्यांच्या समक्ष मांडल्या, त्यांनी त्याचे निराकरण देखील केले. याबद्दल मी सर्वांच्या वतीने, तहसील कार्यालयाच्या वतीने सरांचे आभार मानते. सर, खूप खूप धन्यवाद. Thank you.